नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सर्वात आधी तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर महाशिवरात्रीला बरेच लोक कौठ खातात, पण ते कौठ कशा प्रकारे खायचं आणि तुम्ही त्यापासून काय काय बनवू शकता, तर मी बऱ्याच रेसिपी कवठापासून बनवलेले आहे. तर आज मी एक नवीन रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच माझे तुम्हाला नवनवीन रेसिपी आणि व्हिडिओ बघायला मिळतील. खूप हेल्दी आणि पौष्टिक अशा रेसिपी मी चॅनलवर टाकलेल्या आहे, प्लीज चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी इथे मी कवठं घेतलेले आहे. तर हे कवठं मी गावावरून आणली होती आणि कवठं शक्यतो पिकलेली घ्यायची आहे ह्या रेसिपीसाठी आपल्याला. तर कुठेही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल की हे कशा पद्धतीने आपण बनवलेले आहे. तर तीन कवठं फोडून घेतलेले आहे, तर तिन्ही कवठं माझे पिकलेले निघाले होते. तर तुमचे कवठं कशा प्रकारे आहे ना त्याप्रमाणे तुम्हाला पुढचं साहित्य लागेल. तर इथे मी हे जास्त प्रकारे पिकलेले घेतलेले आहे, तर मला त्यामुळे कमी प्रमाणात गोड लागलेले आहे. तर हे थोडेसे गोड आंबट असले तरी चालेल, पण कच्चे नाही घ्यायचे आपल्याला, इथे पक्के कवठं पाहिजे. त्यातल्या दशा काढून टाकायच्या आणि असा पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ माझा बिघडला होता. तर ज्या प्रकारे मी व्हिडिओ त्या यूट्यूबवर व्हिडिओ बघितला ना, तर तो फेक व्हिडिओ होता. तर त्यानंतर माझा व्हिडिओ पूर्ण बिघडला. त्यानंतर अर्धा व्हिडिओ मी तसाच सोडून दिला, कारण माझी जी बी बर्फी बनवली होती ना ती पूर्ण बिघडून गेली. तर नरसोबाच्या वाडीची जी बर्फी एकाने बनवून दाखवली होती ती पूर्ण बिघडली होती. तर त्यानंतर मी परत व्हिडिओ बनवला आणि त्यानंतर माझा एकदम परफेक्ट असा बर्फी तयार झाली. तर ती कशी त्या त्या चुकलेल्या रेसिपीतून मी कशी बनवली ते व्हिडिओ हा त्यासाठीच व्हिडिओ आहे. तर मी सगळ्यात आधी तो पल्प होता ना तो मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून दळून घेतला, हलकासा दळून घ्यायचा मिक्सर चालू बंद करून, बिया बारीक झाल्या नाही पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला हे चाळणीने असं गाळून घ्यायचं आहे, त्यातला फक्त पल्प घ्यायचा आहे, बिया काढून टाकायचे आहे. तर आता हा पल्प आहे ना आपल्याला कुठल्याही वाटीने एका मोजून घ्यायचा आहे, म्हणजे पुढचं साहित्याचं प्रमाण घ्यायला आपल्याला सोपं जाईल. ज्या वाटीने आपल्याला तो पल्प घ्यायचा आहे ना त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये जो मी बनवलं होतं ना त्याच्यात साखर आणि गुळाचं प्रमाण घेतलं होतं आणि त्याचा पाक बनवला होता, त्यामुळे माझी पूर्ण रेसिपी बिघडली होती. तर शक्यतो असे फेक व्हिडिओ टाकू नका. तर त्यामुळे बऱ्याच लोकांचं तर साहित्य तर वाया जातंच, पण वेळसुद्धा वाया जातो. तर प्लीज कोणी असे व्हिडिओ तुम्हाला व्ह्यूजसाठी असे व्हिडिओ कोणी फेक व्हिडिओ टाकू नये. तर त्यानंतर आपल्याला एक वाटी मी पल्प घेतला आहे ना त्याच वाटीप्रमाणे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर ही एकदम सोपी पद्धत आहे बर्फी बनवण्याची. तर बरेच लोक पाक करतात, तर ती ते एकदम कडक होऊन जाते ती बर्फी आणि बर्फीसुद्धा लवकर होत नाही. एक ते दीड तास मला आधी बनवायला लागला होता आणि पूर्ण बर्फी बनवल्यानंतर मी ती पूर्ण फेकून दिली, कोणीच खाल्ली नाही माझ्याकडे. ही बनवली ना तर ही एकदम सॉफ्ट अगदी माव्यासारखीच बर्फी तयार झालेली आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला फास्ट गॅसवर गूळ मेल्ट होईपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे आणि नंतर क कमी गॅस करून मीडियम गॅस करायचा आणि कंटिन्यू त्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे थोडंसं आटलं पाहिजे पाक पूर्ण त्याच्यामध्ये. त्यानंतर मी दोन चमचे यामध्ये मिल्क पावडर टाकलेली आहे. तर त्याने काय होतं की अगदी सॉफ्ट अशी आपली बर्फी होते, चिकटपणा येत नाही. थोडंसं मिल्क पावडर टाका किंवा खवा असेल ना तर खवासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि त्यानंतर आपल्याला मी आपला तेलाचा जो छोटा चमचा आहे ना तर ते दोन चमचे तूप टाकलेलं आहे. थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे आपल्याला. आता आपली बर्फी त जवळपास तयार होत आलेली आहे. तर या स्टेजला थोडं थोडं तूप करून टाकायचं, म्हणजे आपला पोह्याचा जर चमचा म्हणाला तर दोन चमचे टाकले आणि तेलाचा जो छोटा आपला चपात्यांना लावायचा जो चमचा असतो ना तर तो छोटा असतो एकदम, म्हणजे आपला टी टीस्पून तुम्ही याला म्हणू शकता, तर ते चार चमचे टाकलेले. असे दोन चमचे मी थोडं थोडं करून तूप टाकलेलं आहे. तर त्यामुळे तुपामुळे पण बर्फी छान सॉफ्ट होते. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपली बर्फी तयार झालेली आहे. तर बॅटर तयार झाले, त्यामध्ये एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा मी वेलची पावडर टाकलेली आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आणि इथे लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण याचा सुगंध जास्त वेळ जर तुम्ही गॅसवर ठेवला ना तर सुगंध उडून जातो. आता त्याआधी आपल्याला एक भांडं कुठलंही तयार करून ठेवायचं, त्याला तूप लावून ठेवायचं हे करण्याच्या आधी सुरुवातीला, आणि त्यानंतर आपल्याला हे बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्हाला एकदम फास्ट करावं लागेल, कारण जे जर थंड झालं ना तर ते लगेच कडक व्हायला सुरुवात होते, म्हणजे सुकायला सुरुवात होते. तर बघा असं चिटकतं ना तर थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे चिटकणार नाही. मी सुरुवातीला तूप लावलं नव्हतं तर तूप हे स्पॅच्युल्याला चिटकायला लागलं, म्हणून नंतर थोडंसं तूप लावून अशा प्रकारे पसरवून घेतलं, एकसारखी करून घेतली. आणि त्यावर थोड्याशा मी मगजबिया टाकलेल्या आहे. तर डेकोरेशनसाठी ह्या मगजबिया मी लावून घेतलेल्या, अगदी कवठाच्या बियांसारख्याच दिसतात दिसताना. तर हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका किंवा अशी प्लेन केली तरीही छान लागते, पण खायला तर अगदी सुंदर लागत होती. जर खाय घरात खायला दिली तर सगळे म्हणाले कुठून आणली आहे, तर कुणाला कळालं सुद्धा नाही की ही कवठाची बर्फी आहे, अगदी वेगळी लागत होती. तर अशा प्रकारे सेट करायला एक ते दीड तास आपल्याला ही थंड करायला ठेवायची आहे. घाई असेल तर तुम्ही घाईच्या वेळात फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. आता जसा पाहिजे तसा आकारात तुम्ही याला आकार द्या. तर मी असे लांब लांब आधी ला कापून घेतले आणि नंतर छोटे छोटे कापले होते. सुरुवातीला लांब लांब कापले आणि ही जवळपास जास्त थंड झाली नव्हती, अजूनसुद्धा थोडीशी ओलसर आहे. तर याला जवळपास दीड ते दोन तास कमीत कमी बाहेर ठेवले ना तर लागतो. मी बाहेरच ठेवली होती. तर बघा अजून थोडीशी ओलसर आहे, तर त्यामुळे थोडीशी चिकट लागत आहे, पण एकदम थंड झाल्यानंतर परत मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता बघा ही पूर्ण मी छोटे काप करून घेतले आहे आणि पूर्ण थंड आहे.
आता इथे मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि कलर तर तुम्ही बघू शकता, अगदी गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. आणि हाताने तोडल्यानंतर लगेच तोडते, जसा तुमचा पेढा कसा असतो माव्याचा, अगदी तशीच झाली होती आणि खायलाही खूप सुंदर लागत होती. तर माझे बरेचसे असे कवठाचे व्हिडिओ चटण्या टाकलेले आहेत. तर त्याआधी पण एक प्रकारची वेगळ्या प्रकारची बर्फीसुद्धा मी बनवलेली आहे, जाम बनवलेले आहे, असे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे. तर ते चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.